Shivsena Shinde गटाच्या वतीने कुर्ला विभागातील विभाग क्रमांक 166 मधील विविध विकास कामाचे भुमीपुजन करण्यात आले. यामध्ये Sant Rohidas Society, काळा किल्ला, सहकार चाळ, वाडिया इस्टेट, गफूर खान इस्टेट व संभाजी चौक परिसरामध्ये गटारे व पायवाटा दुरुस्ती करण्याचा शुभारंभ शिवसेनेकडून करण्यात आला.
आदरणीय Eknath Shinde साहेबांचे जे संकल्प आहे, त्यांचं स्वतःचं स्वप्न आहे की लोकांना अपेक्षित असणारा विकास तो लोकांच्या घरापर्यंत, लोकांच्या विभागापर्यंत पोहोचला पाहिजे. या दृष्टिकोनातून आदरणीय Eknath Shinde साहेबांच्या आशीर्वादाने या संपूर्ण चांदिवली विभागामध्ये गेले 20 वर्षामध्ये जे झालं नव्हतं ते या 3 वर्षामध्ये विकास लोकांच्या घरापर्यंत, लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचवण्याचं काम या विभागात सुरू आहे. आणि त्याच धर्तीवरती त्याच पद्धतीने आज चांदिवलीमध्ये 4 ठिकाणी अशाच पद्धतीने लोकांना अपेक्षित असणारा नागरिक सुविधा, त्यांच्या अडीअडचणी हे सोडवण्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे. पावसामुळे थोडं उशीर झाला, तर हे 1 महिन्यापूर्वीच कामं सुरू होणार होती, परंतु या दृष्टिकोनातून या संदेशनगरमध्ये या पद्धतीचा विकास आज सुरू होतोय. परंतु हे करत असताना माझ्या हृदयामध्ये असणारं, लोकांच्या हृदयामध्ये आणि त्यांच्या मनामध्ये असणारं त्यांच्या स्वतःच्या हक्काचं घर, त्यांना अपेक्षित असणारं, त्यांच्या मुलाबाळाच्या अपेक्षित असणारं त्यांचं स्वतःच्या हक्काचं घर आदरणीय Eknath Shinde साहेबांच्या आशीर्वादाने लवकरच ते चांगल्या घरामध्ये, हक्काच्या घरामध्ये, बिल्डिंगमध्ये जातील याची मला अपेक्षा आहे आणि ते पूर्ण करू.
संदेशनगर परिसरातील या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणावर रहिवासी उपस्थित आहेत. त्यांना नागरी सोयी सुविधा लवकरात लवकर मिळावा यासाठी या भागाचे कार्यसम्राट आमदार दिलीप मामा लांडे हे गेले 3 वर्ष सातत्याने प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काही विकास निधी हा या भागासाठी देण्यात आलेला आहे. त्याच्यासाठी आमचे विधानसभा प्रमुख Dashrath Sakpal यांनी देखील पुढाकार घेतला आहे. दिलीप मामांच्या मार्गदर्शनाखाली हा निधी या ठिकाणी वापरला जाणार आहे. छोट्या छोट्या गरजा आहेत लोकांच्या या भागातल्या, पण त्यांची सगळ्यात मोठी गरज जी मगाशी मामांनी बोलून दाखवली, या हक्काचं घर असावं. आणि ज्या दिवशी शिंदे साहेबांनी महाराष्ट्राची मुख्यमंत्री म्हणून कार्यकिर्द सुरू केली तेव्हापासून प्रत्येक गोरगरिबाला न्याय देण्याची भूमिका त्यांनी घेतलेली आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मला एक खात्री आहे की लवकरात लवकर या भागातील नागरिकांची जी मनाची इच्छा आहे की त्यांचं हक्काचं घर व्हावं, गेले असंख्य वर्ष त्या घरासाठी ते तळमळत आहेत. असंख्य अडचणी मी इथे आल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी इथल्या नागरिकांनी देखील मला बोलून दाखवल्या, पण आज या जागृत मंदिरासमोर मी या ठिकाणी इच्छा प्रकट करतो की लवकरात लवकर मामांच्या प्रयत्नाने या लोकांना घर मिळावं आणि मला खात्री आहे की ते निश्चितपणे होईल.
आज आणि मामांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी विविध प्रभागात कामाचं भुमीपुजन करत आहोत. आणि जसं मामांनी सांगितलं तसं शिंदे साहेबांनी आणि मामा स्वतः कमिशनरांकडे MMRDAच्या फॉलोअप करून काही दिवसात त्यांना त्यांच्या हक्काचं घर देणार आहे.
यावेळी आमदार दिलीप लांडे, Kalina प्रभारी डॉक्टर Mahesh Pednekar, विधानसभा प्रमुख Dashrath Sakpal, महिला विधानसभा प्रमुख पूजा गावडे, सुनीता शिरसाट, रोशनी पांचाळ, शाखा प्रमुख निलेश संजय, गणेश अण्णा रेड्डी, महेश पानिगरे तसेच असंख्य शिवसैनिक व स्थानिक नागरिक या सोहळ्याप्रसंगी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.